बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गावाच्या समन्वयातच बदलाची खरी ताकद, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत कोल्हापुरात जिल्हास्तरीय कार्यशाळा. गावातील प्रत्येक व्यक्ती, गट आणि समूह यांना सहभागी करून गाव समृद्धीची चळवळ यशस्वी करावी. गावच्या समन्वयातच खऱ्या अर्थाने बदलाची ताकद आहे, असे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. गाव समृद्ध होण्यासाठी आणि विकासाला गती मिळण्यासाठी लोकसहभागातून आणि लोकचळवळीतून खरा बदल घडेल. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत प्रत्येक गावाने सहभाग नोंदवून बक्षिसासाठी नव्हे तर गावच्या विकासासाठी काम करावे, असे आवाहनही त्यांनी केले. कोल्हापूर येथे आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या जिल्हास्तरीय कार्यशाळेच्या अध्यक्षतेखाली ते बोलत होते. या कार्यशाळेचे उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज्य अभियान गावासह लोकप्रतिनिधींसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि आवश्यक आहे. गावच्या विकासात योगदान देताना प्रत्येकाने या अभियानात सहभागी व्हावे, असे आवाहनही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. कार्यशाळेत प्रारंभी जिल्हास्तरीय RR Patil सुंदर गाव पुरस्काराचे वितरण मान्यवरांच्या हस्ते झाले. तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान वाचन साहित्याचे प्रकाशन, डॉक्टर मल्लिकानाथ कलशेट्टी यांच्या मी विकासयात्री पुस्तकाचे प्रकाशन, सुंदर माझे घरकुल स्पर्धेची घोषणा आणि स्वच्छता ही सेवा उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या 110 ग्रामविकास योजनांची यशस्वी अंमलबजावणी करून विकासाला गती देण्याचे आवाहन केले. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी प्रास्ताविकात अभियानाची सविस्तर माहिती दिली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या या अभियानाची पूर्वतयारी 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू आहे. या अभियानात राज्यस्तरावर प्रथम येणाऱ्या ग्रामपंचायती आणि जिल्हा परिषदेला प्रत्येकी 5 कोटी रुपयाचे बक्षीस दिले जाणार आहे. कार्यशाळेची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी स्वागत केले. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार राहुल आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, यशदाचे उपसंचालक डॉक्टर मल्लिकानाथ कलशेट्टी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अप्पर आयुक्त नितीन माने, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांच्यासह जिल्ह्यातील ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक आणि गट विकास अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.